साग पालक का, मेथी का, सरसों का। तो बहन जी आप वन पीस नहीं मानिए, चला तो फटाफट जैसे रोड पे गाड़ी चलाते हैं। आपको एक चीज का ध्यान।
नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहोत खांदेश्वर हँडक्राफ्ट आणि हँडलूम फेस्टिवलला. चला बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतंय. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज शिरल्या शिरल्या आपल्याला इथे सिरामिकचे प्लांटर्स दिसतात. हे पॉट्स आणि प्लांटर्स वेगवेगळ्या आकारामध्ये इथे उपलब्ध दिसतात. खूप छान असे छोटे प्लांटर्स पण इथे आहेत आणि त्याची स्टार्टिंग प्राइस 50 रुपयापासून आहे. इथे मातीच्या भांड्यांची पण खूप छान व्हरायटी आहे. पुढे आपल्याला सिरामिक्सचे मग आणि कप दिसतात. आत गेल्यानंतर सिरामिकच्या प्लेट्स आणि जार्स पण आहेत. आणि इथे खूप सुंदर असे फ्लॉवर पॉट्स सुद्धा आहेत. त्याच्यावर छान असं नक्षीकाम केलेलं आहे, पण किमती थोड्या मला महागच वाटल्या. या फ्लॉवर पॉटची किंमत जवळपास 400 ते 600, 700, 800 या रेंजमध्ये आहे. या स्टॉलला लागूनच बाजूला एक लाकडी वस्तूंचं स्टॉल आहे. तिथे छान छान घड्याळं, फ्लॉवर पॉट्स, पोलीपाट अशा अनेक लाकडी वस्तू उपलब्ध आहेत. आता आम्ही आत जायला निघतोय. आता आपण आत जाऊन बघूया आपल्याला कोणते कोणते स्टॉल्स बघायला मिळतात. पाऊस पडत असल्यामुळे खाली सगळा चिखल झाला होता.
पहिला स्टॉल लेडीज कुर्तीज आणि पॅन्ट्सचा होता. आता पुढे जाऊन बघूया.
काटे भिंडी कैबेज, कैबेज चाइनीज के लिए, नूट के लिए, पाव भाजी। इतना फाइन भिंडी कोई मशीन नहीं काटे कैबेज। आप यहीं से काटे भिंडी साग, पालक का, मेथी का, सरसों का। आप यहीं से निकाले भिंडी चिप्स, यहाँ से तो निकाले अंकल जी और यहाँ से निकालो आंटी जी। अंकल भी खुश और आंटी भी खुश। आप यहीं से बनाएंगे भिंडी ऑनियन स्लाइस, गाजर है, मूली है, खीरा, कीड़ी है, प्याज है। आपका हाथ कटेगा नहीं और पीस बचेगा नहीं। इसको भिंडी हमने हटा दिया। आप कह सकते हो आप जैसे भिंडी घर में काटते हैं गैस में बैंगन आलू की सब्जी, कोई भी भाजी हो XYZ, आप यहीं से काटे भिंडी गैस में बैंगन आलू की सब्जी। आप घर में काटते भिंडी जैसे मोगरी, सिंपलिया, बीच भिंडी, ऐसे घर में आप काटे भिंडी ऐसे फटाफट भिंडी। आप क्या करते भिंडी घर में लाते टमाटो की स्लाइस, सॉफ्ट हो या हाइड हो या छोटा हो या बड़ा पीस हो भिंडी, आपका हाथ कटेगा नहीं और पीस बचेगा नहीं। आप भिंडी कांदा चॉप करते हैं तड़के के लिए, आप चाकू छुरियों से काटते हैं, हाथों में जलन, आंखों से आंसू आना, घर में रोना धोना, तो भिंडी घर का रोना धोना भी खत्म और सुबह शाम का झगड़ा भी खत्म। इतना फाइन भिंडी कोई मशीन नहीं करो, नहीं बारीक बारीक एकदम फटाफट मसाला बनी तैयार। आपको भिंडी जैसे पीलिंग करना है, आप ये सोच रहे हो भिंडी कि आपसे चल रहा हमारे से नहीं चलेगा, तो भिंडी आप वन पीस की नहीं मारिए, चला तो फटाफट जैसे रोड पे गाड़ी चलाते हैं।
पुढच्या स्टॉलवर छान छान कलर्स आणि प्रिंट्सच्या कॉटनच्या बेडशीट्स आहेत. या स्टॉलवर फोल्डेबल चटई दिसत आहेत. चला पुढे जाऊन बघूया.
ये कितने का है? 400। कम नहीं होगा?
या स्टॉलवर दुपट्टा, ड्रेस मटेरियल, हँडलूम साड्या अशा बऱ्याच व्हरायटी अवेलेबल आहेत. इथे तुम्ही बघू शकता खूप छान असे मधुबनी प्रिंट्सचे वेगवेगळ्या कलरमध्ये दुपट्टे अवेलेबल आहेत. पुढचा स्टॉल सगळ्या मुलींच्या आवडता हेअर बँड, क्लिप्स, इयरिंग्स असे छान छान व्हरायटी इथे अवेलेबल आहेत. खूप सुंदर सुंदर झुमके पण इकडे आहेत.
पुढचे बरेचसे स्टॉल बेडशीट्स, कुर्तीज, साडी, लखनवी कुर्ती असे दिसतात. आता आपण पुढे जाऊया. इथे मेन्स कुर्तीज पण दिसतात आपल्याला. इथे हा स्टॉल बांगड्यांचा आहे. या स्टॉलवर स्टेशनरी, नंतर दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू 10, 20, 30 अशा रुपयात अवेलेबल आहेत. पुढच्या स्टॉलवर विविध प्रकारचे मुखवास इकडे पाहायला मिळतात. आता जाऊया नेक्स्ट स्टॉलकडे. इथे खूप प्रकारचे किचन्स दिसत आहेत. खूप छान असे व्हरायटी ऑफ किचन्स इथे अवेलेबल आहेत. पुढचा स्टॉल हा लहान मुलांच्या खेळण्यांचा आहे. छान छान अशी भातुकलीची खेळणी इथे आपल्याला दिसत आहेत. गॅस शेगडी, मसालदाणी, पोलीपाट लाटणं असे खूप व्हरायटी आपल्याला इथे दिसत आहेत. आता आपले स्टॉल्स संपलेत. आता जाऊया आपण फन फेअरकडे. इथे आपल्याला विविध प्रकारच्या राईड्स पाहायला मिळतात. लहान मुलं खूप आनंद घेताना इथे दिसतात.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.